आणि आता बातमी आहे मान्सून संदर्भात. पश्चिम बंगालच्या किनाऱ्यावर रेमल धडकणार आहे. चक्रीवादळ बचाव पथक ही सज्ज झालेलं आहे. महाराष्ट्राला धोका आहे का असा सवाल उपस्थित होतोय. पश्चिम बंगालच्या किनाऱ्यावर रेमल चक्रीवादळ धडकणार आहे, त्यामुळे आता बचाव पथक सतर्क झालेलं आहे, सज्ज झालेलं आहे. आता या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रालाही धोका निर्माण होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हे चक्रीवादळ ताशी एकशे दोन किलोमीटर वेगाने वाहण्याची शक्यता असून पश्चिम बंगाल, उत्तर ओडिशा, त्याचबरोबर मिझोराम, त्रिपुरा आणि दक्षिण मणिपूरच्या किनारपट्टीवरील जिल्ह्यांमध्ये सव्वीस आणि सत्तावीस मे रोजी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर कोलकाता विमानतळ एकवीस तासांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर रेमल चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर परिणाम होणार का हे पाहणं महत्त्वाचंच आहे. तर उष्णकटिबंधीय भागातून तयार होणाऱ्या वादळाच्या प्रकारात मोडत असलेलं हे चक्रीवादळ सर्वात आधी ओमानमध्ये दोन हजार चोवीसच्या मान्सून हंगामापूर्वीच दाखल होणार आहे.